आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
कणकवली बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सिंधुदुर्गात एस टीच्या तीनशेपेक्षा जास्त फेऱ्या रद्द केल्यानं प्रवाशांचे हाल होत आहेत. पाहूयात.
अजून गाडी नाही. गाडीचं कारण पण सांगितलं नाही. एकदा सांगितलं आणि साडे अकराला येईल, आता सांगितलं आणि अडीचला येईल. अजून आली नाही.
तुम्ही इथेच बसून आहात?
हो.
कुठून आलात आणि कुठे जाताय?
आम्ही कणकवलीहूनच आलो, आम्ही रत्नागिरीला जाणार.
हां.
मग अजून एकदा विचारलं की अरे साडे अकराला येईल, आता विचारले तर अडीचला येईल बोलले, अजून नाही गाडी.
सकाळी किती वाजता
नऊ वाजता, नऊ वाजता, नऊ वाजता.
इथे आलात, कुठल्या गाडीत जाताय?
साडेबाराला आलो आम्ही, देवगडला जाणार आहोत.
अं, काय झालं, गाडी आली आहे?
नाही आली अजून.
काय सांगताय?
ते म्हणले दोन वाजता गाडी आहे.
सांगताय. अं, लेटचं कारण काय सांगताय?
काय सांगितलं नाही.
काय सांगितलं? बरीच गर्दी झाली आहे इथे गाड्यांसाठी.
हो, देवगडसाठी भरपूर गर्दी आहे.
गाड्या ठाण्याला गेल्या आहेत, म्हणून गाड्या नाही आहेत असं ते सांगतात.
हां हां, असं ते सांगतायत. तुम्ही कुठे जाताय आणि किती वेळ झाला इथे थांबलाय?
आम्ही लातूर गाडी कॅन्सल केली, लातूरला जाणार होतो.
हां.
आणि ते आता सांगतात गाड्या नाहीत, तुम्हाला हवं तर कोल्हापूरला जा.
हां.
आणि आता जा- एक दीड तास झाला,
झाला.
गाड्या कॅन्सल अचानक का केल्या?
अ, तुम्ही कुठे जाणार आहात, काय सांगताय?
आम्ही रत्नागिरीला जाणार आहे.
गाडी अ, कु- आली?
आम्ही साडे अकरा वाजल्यापासून मी बसून आहे.
किती वेळ झाला इथे बसून?
साडे अकरा वाजल्यापासून बसून.
हो, कुठून आला तुम्ही?
आली मी सावंतवाडीवरून. गाडीच नाही, गाडीच नाही.
गाडीच नाही. अ, कोणत्या गाडीची वाट बघताय, किती वेळ झालाय?
मी कणकवली देवगड ही गाडी जाणारी, मी आता कमसे कम पाऊण तास मला इथे झालेला आहे, परंतु गाडी कुठलीही तिकडे जाणारी नाही. परत नांदगावपर्यंत सुद्धा गाडी जाणारी नाही, म्हणजे रत्नागिरी असेल ती पण नाही.
अ, इथे चौकशी केली असता काय सांगितलं त्यांनी?
चौकशी केल्यानंतर ते काय सांगतात, गाडी अमुक टायमिंगला आहे, अमुक टायमिंगला आहे.
अचानक गाडी गाड्या रद्द करण्यात आलेल्या आलेल्या त्याबद्दल काय सांगा?
ना ते मला काय सांगता येणार नाही, कारण मी त्याची काय चौकशी केलेली नाही.
पण गाडी नाही आहे.
गाडी नाही ही वस्तुस्थिती आहे आणि लोक इथे खोळंबलेली आहेत, भरपूर लोक इथे खोळंबलेली आहेत, तात्काळ बसलेली आहेत आणि लोकांना बसण्याला सुद्धा इथे हे नाही आहे, एवढी गर्दी आहे आणि एवढी गाड्याची तूट आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात तीनशेपेक्षा जास्त ह्या एस टी फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे एस टी प्रवाशांचे हाल झालेले आहेत. आपण आता कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीत परवाच्या दिवशीपासून म्हणजेच आपण पाहिलं की आज शनिवार आहे, गुरुवारपासून सायंकाळपासून काही ज्या शंभर एस टी आहेत त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानिमित्त मुंबईला गेल्या होत्या आणि त्या निमित्ताने ह्या फेऱ्या इथे म्हणजे तीनशेपेक्षा जास्त फेऱ्या सिंधुदुर्गातल्या रद्द झाल्या आहेत. काय काल आपण बघितलं की बहुत बहुतेक प्रवाशांचे हाल झाले. आज आपण बघतो आहोत की कणकवलीत शनिवारी दुपार सत्रामध्ये बऱ्याच प्रवाशांनी येईल ती गाडी पकडायचा प्रयत्न केला आणि कशा पद्धतीने खचाखच ही गाडी भरून जाते. आपण काही दृश्य आहेत ती आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने ही गाडी भरलेली आहे आणि अजूनही काही जे प्रवासी आहेत ते येथे जात आहेत आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला सीट मिळावी, आपण या गाडीतून बसून पुढे प्रवास करावा अशी इच्छा व्यक्त करतात. आणि या बस स्थानकात देखील असेच पद्धतीने मोठी गर्दी झालेली आहे. आपण ही जी पाहिली कशा पद्धतीने ही गर्दी झालेली आहे, त्यामुळे कुठे ना कुठेतरी ह्या प्रवाशांचा प्रवाशांना याचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. एकंदरीत आपण काल प्रशासकीय यंत्रणेकडून म्हणजे एस टी प्रशासकीय यंत्रणेकडून सांगण्यात आले की तीनशेपेक्षा जास्त फेऱ्या या या सिंधुदुर्गातल्या रद्द झालेल्या आहेत. त्यामध्ये कणकवली आहे, कुडाळ आहे, सावंतवाडी आहे, दोडामार्ग आहे, अन्यही तालुके आहेत, वेंगुर्ला आहे, या तालुक्यात रद्द करण्यात आले. त्यामुळे कुठे ना कुठेतरी या प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करायला लागत अशीच एक परिस्थिती दिसत आहे. आणि आज आणि उद्या ह्या सुट्ट्या आहेत आणि त्यामुळे जर अशा जर फेऱ्या रद्द झाल्या तर त्यांना आपल्या घरी पोहोचता येत नाही. कुठे बाहेर पडलेले पर्यटक असतील त्यांना देखील जाता येत नाही. काही परत राज्यातले देखील पर्यटक इथे होते उपस्थित, त्यांना देखील जाता येत नाही. प्रवाशांची प्रतिक्रिया घेतली, प्रवाशांचे हाल कशा पद्धतीने एक एक दीड दीड दोन दोन तास गाडी येत नाही आहे, अचानक गाडी येत नसल्यामुळे त्यांनाही काही समजत नाही नेमका काय प्रकार आहे. त्यामुळे कुठे ना कुठे हे प्रवासी आता तीव्र नाराजी येथे व्यक्त करतायत. उमेश बुचडे, Kokansad live, कणकवली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.